तुम्हा समध्यांना भजन करायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायला? खरं खरं सांगा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही, खोटं अजिबात बोलायचं नाही. आपण धर्ममंडपात बसलोय, इथं साक्षात जगाचा मालक विराजमान आहे, त्याच्या समोर तरी खोटं बोलू नका. ज्यांनी खरंच भजन गायलं असेल त्यांनी वर बोट करा. बडानी भजन करेल मायच्या. इतकं वेडं व्हायचं ना भजनात, इतकं वेडं व्हायचं की देवानं सगळ्यांकडे बघण्यापेक्षा एकदा फिरून आपल्याकडे बघावं, इतकं वेडं व्हायचं. बरोबर आहे ना? हो. आता इथं बरेच टोपीवाले बाबा बसलेत, प्रत्येक बाबाकडे माझं लक्ष आहे. एवढ्या अंतकरणाने कीर्तन ऐकत आहेत महाराज, आणि एकदम आई वयमा सुद्धा अशी खुशी खुश आहेत बिचारा बडा बाबा. कीर्तन माई बसेल त्यांनापेक्षा अजून काय पाहिजे? बाकीना म्हाताराले आपण आवाज देऊ, बाबा कीर्तनले चला ना. काय नाही हो महाराज, बडा गुडघा काम माही घ्या. पण बाबा देखील 9 वाजेपासून आता 10:45, 11 वाजे तो बसेल शेतस. एक म्हाताराले मी पेटा बांधली निरेन म्हणतो, बाबा हो चला म्हणतो कीर्तनले. म्हणे महाराज तुम्ही चला, मी ऊनच म्हणे. नेमका मी मुक्कामले थांबेल होतो. सकाळी मग मी ब्रश करत करत ऊन ओटावर म्हातारा बी तपकीर लाई राहता त्यांना ओटावर समोरच घर होतं म्हातारा. म्हणतो बाबा रात्री काय दिसणार नाही म्हणतो तुम्ही. हा म्हणे महाराज ते काय जाय म्हणतो, काय जाय म्हणे, नातूल झोपाडा रोज मी झोपी गो मरणार नाही का म्हणतो तू, नातूल झोपाडा मग झोपी घ्या. म्हणजे काय वय मग काय करू, हाय बी वय समजायला पाहिजे म्हाताराशे बी. पण आड्यानं चांगला बाबा देखील राहणार बिचारा, कीर्तन बसेलच नाही ते मोकल्या ठिकाणी टोपीवाला बाबा ते दिसतच नाही. हो. आणि अरे बाबा भजन बी कर राहतात, विठोबा रुक्माई म्हण राहतात. एक स्टँडवर म्हातारा भेटणार बसाय माले असा जीव करे ना तो म्हाताराला देखील मी का फाशी मार जाऊ. 75 ते 80 वरीस म्हातारा कोणती वय मग काय करायला पाहिजे आहे सुधरायला पाहिजे लोकेशले. बरं तारुण्यामा एका चूक होईन मान्य करलेच माणूस. 75 ते 80 वरीस ना घर होता म्हातारा, म्हातारा गाणं म्हण राहता. हे अरे आज तिने हाय रात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव लोके वासती.
एक बुकामा मुका कट टाकसू आई वयमा. कोणती वयमा काय करू, आई बी सुधरायला पाहिजे. जर चाल तुमले ती आवडी गई ना, खरं तर ते गाणे हिंदी गाणे आहे, त्याचे बोल असे, हे धोखेबाजों में रह रह के धोखेबाज बन गए. तुमले चाल जरी आवडी गई ना, मग भाव आपला टाका त्याना. मग कसं? तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही कान्हा दीवानी हो गई. तुझे देखते ही कान्हा मैं तेरी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई, घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई. तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.